बाबा, गेली एक वर्ष तुम्ही प्रतापराव गुजर स्मारकाजवळ सेवेकरी म्हणून काम करता.
होय.
खरोखरच बाबा, अशी सांगण्याची एक गोष्ट आहे की तुमच्यासारखे सेवकरी इथं आहेत म्हणून आपल्या महाराजांचा इतिहास, आपल्या मावळ्यांचा इतिहास आपल्या महाराष्ट्रामध्ये जपून आहे.
हं. होय.
तुमच्यासारखी लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतात. आता इथे आम्ही आलो, तसं म्हटलं तर आपल्या कोल्हापूर भागात सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक हे खूप मोठं आणि भाग्यवान हे ठिकाण आहे की सेनापती, की आपल्या स्वराज्याचे पहिले सेनापती म्हणून प्रतापरावांना ओळखलं जातं.
हं. हं. हो. होय. पहिले सर सेनापती. होय, होय.
त्यांना वीरमरण हे आपल्या निसरी खिंडीमध्ये आलेलं आहे.
आलेलं आहे.
तर काही बाहेरून पर्यटक येतात, तुम्हाला येऊन भेटतात, काही तुम्हाला वगैरे काय पैशाच्या स्वरूपात काही मदत वगैरे काय करतात का तुम्ही ते सेवकरी आहात म्हणून?
हो. हो. जे खरंच जर जे मेन म्हणजे खरे शिवभक्त जे आहेत त्यांना सर्व आपण काय करतो, कुठे कुठे जातो, लोक कशी करतात, काय करतात, कशी वावरतात, पण जे खरेच दानशूर जे शिवभक्त आहेत ते चापाण्यासाठी काहीतरी हातावर देतात
हां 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 काहीतरी देतात तुम्हाला. आणि काही इथली जवळची वगैरे आसपासच्या भागातली शिवभक्त तर बरीच आहे तिथे.
आहेत.
मग खुरपणीसाठी म्हणा किंवा तिथे काय औषध फवारणी करायची असेल, साफसफाई काय वगैरे साहित्य वगैरे काय तुम्हाला देतात का येथील वगैरे माणसे शिवभक्त येऊन?
जे जे का खरे शिवभक्त जे आहेत ते येऊन हेल्प करतात, मदत करतात, विचारतात काय करायचं आहे, काय भांगलायचं आहे काय.
हां हां
त्यावेळेला ही जी मुलं स्वरूपात जे शिवभक्त आहेत ते येऊन मदत करतात.
हां हां मदत करतात.
हो.
मग स्मारकाची साफसफाई वगैरे करायला कोण वगैरे येतात का असे बाहेरचे?
मग ही बाहेरची शिवभक्त जे आहेत, जर सांबर लांब लांबची जी मुलं आहेत खरी शिवभक्त, ते येऊन मदत करतात.
हां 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 येऊन मदत करतात.
हां.
हां हां
आता मध्ये जंगमोठी एक कॉलेज कुमार आहे, तो दोन खेपा येऊन मला भेटला.
जनवाटे. हां हां हां
त्याला मी असं असं एका शब्दात म्हटलं, इथं मी एकदा माझ्याकडे होतं तेवढं मी औषध मारलं.
हां
तो मुलगा येऊन मला सांगून गेला, काका मी औषध घराकडून घेऊन येतो आणि आपण मारूया.
हं, हां हां
मग तो एक दिवशी स्वतः येऊन औषध
हं. फवारणीसाठी तुम्हाला मदत पण केली त्यांनी.
मदत केली, फवारणी करून गेला.
हं. तुम्ही पहिला मुंबईमध्ये
अतिशय चांगलं कार्य केलं. गिरण कामगार.
गिरणीमध्ये काम करता, मग इथे कधीपासून आला तुम्ही?
हो. इथं आता जवळजवळ 40 वर्ष झाली. एक 81चा संप, 81 गिरणी कामगारांचा, त्याच्यात नोकरी केली, सगळे गेलो.
40 झाली तुम्ही. हां हां 81चा संप. हां, गिरणी कामगारांचा.
तिथं राहून काय करायचं, आणि गाववाल्याने खोली बी विकून टाकली.
मग तुम्ही हां हां हां
मग कुठं कुणाच्या ओसरीला राहायचं, त्यापेक्षा गावाला गेलं बरं. मी स्वतः एक नंबरचा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे तुम्ही.
1988 माझं हेवी लायसन आहे.
हां
मी गुजरात अहमदाबादपर्यंत फिरलो आहे, ड्रायव्हिंग केलं आहे.
हां ड्रायव्हिंग केला तुम्ही.
मुंबईत जवळजवळ 25 वर्ष ड्रायव्हिंग केलं आहे मी, आजपर्यंत ऑन टच.
ड्रायव्हिंग केला तुम्ही. हां.
कधी म्हणजे लायसन्ससुद्धा कुठल्या साहेबांनी मागून घ्यायला नाही.
आता मी स्मारकमध्ये आतमध्ये प्रवेश करते वेळी डाव्या उजव्या साईडला मंगळवारी स्मारक बंद राहील असं आम्ही वाचलं.
होय.
जर मंगळवारी कोणतेही बाहेरून पर्यटक आले म्हणजे त्यांना जर स्मारक पाहायची इच्छा झाली तर वगैरे तुमचा काय त्याच्यासाठी काय ऑप्शन वगैरे काय ठेवलाय तुम्ही?
हं. गेटवर माझा नंबर आहे, माझा नंबर आहे.
नंबर आहे तुमचा. हा
जर लांबून कोण आले आणि त्यांनी जर मला कॉल केला तर त्यांना मी कधीच नाराज करत नाही.
हा हा.
येऊन स्वतःहून माझं काम बंद करून मी शक्यतो मी स्मारकात असतो, पण जर नसलो तर कॉल करतात, जाऊन मग त्यांना मी ते स्मारकाची माहिती सगळी गाईड त्यांना पाहिजे तसं करतो.
काम बंद करून असतायच दिवसभर. हा हा हा. अनेक शिवभक्त आम्ही पाहिलेत, कारण बाबा तुमच्यासारखे शिवप्रेमी इतिहास राखणारी माणसं शक्यतो आता तुरळक कमी होत चालले बाबा.
कमी आहे. नाही नाही, होय.
तुमच्यासारख्या माणसांची गरज आहे, कारण की इथून पुढच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समजले पाहिजेत, त्या मावळ्यांचे विचारही समजले पाहिजेत, त्यांनी काम काय केले पाहिले पाहिजेत.
नाही. होय, हो, अगदी बरोबर आहे.
आता आम्ही इथे आलो, असं जर फिरून गेलो असतो तर आम्ही हे निशाण बघून आम्ही कोणता तरी वेगळाच अर्थ निघून गेला असतो.
हो हो हो.
तुम्ही सांगितलं टेहळणीसाठी त्यांनी तंबू बांधण्यासाठी तिथे बांबू लावण्यासाठी ते होल मारून ठेवलेले आहेत किंवा घोड्यांच्या पायांचे ठसे.
हो हो.
ह्या बुरुजाला आपण इथे अधूनमधून जाते वेळी अनेक शिवभक्तांना माहिती पण नसेल किंवा परिचयही नसेल की ह्या बुरुजाला, ह्या पहाडाला टेहळणी बुरुज म्हणतात.
हं. काय म्हणतात म्हणतात.
हे तुमच्या स्वरूपात तुमच्यासारखे लोक इथे येतात, माहिती देतात, टेहळणी बुरुज हे नाव आहे हे लोकांना म्हणजे समजतं, इतिहासाबद्दल समजतं. सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्याविषयी तुम्ही माहिती देता. तुमचे कार्य इथून पुढे असेच चालू राहू देत आणि आमच्या चॅनलमध्ये तुम्ही आलात, आमच्या चॅनलला तुम्ही प्रोत्साहन देत तुम्ही आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं, याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे बाबा.
हं. धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. माझं शेवटी कार्यच हे आहे की येणाऱ्याला कुठल्याही व्यक्तीला मी कधी नाराज करत नाही. माझा फायदा हो नाही तोटा हो, मला काय मिळो नाही मिळो.
नाही, शिवकार्यात बाबा हे असं समजलंच नाही जात की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढी मोठी तडजोड करून हे स्वराज्य उभा केलेला आहे.
हं.
आपला शेतकरी, आपलाच गोरगरीब व्यवस्थित राहावा याच्यासाठी शिवाजी महाराजांनी आठवणात प्रयत्न करून दिवस रात्र एक करून मेहनत घेऊन मावळ्यांना एकत्रित करून हे स्वराज्य उभा केलेला आहे.
होय होय,
त्याच्यासाठी आपल्याला एवढी मदत करणे हे आपलं कर्तव्यच आहे बाबा.
उभा केलेला आहे. होय. आणि मी आहे म्हणून एवढं स्मारक चकाचक आहे.
चकाचका नाही बाबा, ते समजलंच. तुम्ही दररोज येता, तुम्ही आता बोलता बोलता मगाशी म्हटला की दररोज तुम्ही स्मारकची पूजा करता, साफसफाई करता, स्मारक धुता, आणि काय पाहिजे बाबा याच्यानंतर?
होय, रोज. होय होय होय.
ठीक आहे बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.